श्रावणी सोमवार, मंगळागौर, जिवंतिका पूजन, नृसिंह पूजन या प्रथाप्रमाणे श्रावणात सण उत्सवांची मोठ्या प्रमाणात रेलचेल असते. श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी अनंत म्हणजे शेषनाग, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्ष आणि कालिया या 8 नागांची पूजा केली जाते. महादेवांच्या प्रतीकांपैकी एक प्रतीक नाग आहे. याचबरोबर श्री विष्णूंचं प्रतीक म्हणूनही नागाकडे पाहिलं जातं. श्रावण महिना भगवान शिवांची उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेलाय. त्यामुळे नागपंचमी आणि नागपूजेलाही विशेष महत्त्व प्राप्त झालंय. याचबरोबर या दिवशी महिला भावाचा उपवास करतात. शिवाय नागपंचमी साजरी करताना करावयाचा प्रत्येक कृतीचा आध्यात्मिक लाभही आहे असं सांगण्यात येतं. चला याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्रावण मास म्हणजे सणांचा महिना असंही मासाचं अधिक वैशिष्ट्य आहे. श्रावणातील पहिला सण नागपंचमी. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, नवीन वस्त्रे परिधान करतात, अलंकार परिधान करून सुद्धा नागदेवतेची पूजा करतात आणि त्याला दुधाचा नैवेद्य दाखवतात. या दिवशी काही चिरणं कापणं वर्ज्य असतं. नागपंचमी हा सण श्रावण शुद्ध पंचमी या दिवशी साजरा केला जातो. अनेक भागात नागपंचमीच्या आदल्या दिवशी उपवास केला जातो. उपवासाच्या दिवशी फराळ केले जातात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच नागपंचमीला उपवास सोडला जातो. असं म्हणतात की नागपंचमीला उपवास हा भावासाठी केला जातो. गरुड पुराणानुसार नागपंचमीच्या दिवशी नागाच्या प्रतिमेची पूजा केली जाते. म्हणजेच पाटावर हळद चंदनानं नाग, नागिन आणि त्यांच्या पिलांची चित्र काढून त्यांना दूध, लाया, आघाडा, दुर्वा वाहून पूजा केली जाते. श्रावण महिन्यात म्हणजेच पावसाळ्यात आघाडा आता सर्वत्र उगवतो. या सणात या वनस्पतीला महत्त्वाचं स्थान असतं. नागदेवतेची पूजा झाल्यानंतर त्याला दूध, साखर, उकडीची पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवला जातो. या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्यांची डाळ, गूळ यापासून बनवलेल्या उकडीच्या पुरणांची दिंड तयार केले जातात. याबरोबरच भावाला चिरंतर आयुष्य आणि अनेक आयुधांची प्राप्ती हो आणि तो प्रत्येक सुखदुःख आणि संकट यातून तारला जावो हेही उपवास करण्यामागे कारण आहे. या विषयासंबंधात एक प्रचलित कथा आहे. असं सांगतात की एक सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वरीचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात अन्नग्रहण केलं नाही. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिनं त्या नागरूपाला आपले भाऊ मानलं. त्यावेळी नागदेवतेनं वचन दिलं की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करेल तिचं रक्षण मी करेल. त्यामुळेच त्या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते. याबरोबरच असं म्हणतात की नागांमध्ये नागपंचमीच्या दिवसाविना इतर दिवशी देवतत्व अप्रगट असतात, कार्यरत असतात. मात्र नागपंचमीच्या दिवशी ती देवतत्वे प्रगट स्वरूपात कार्यरत असल्यामुळे नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक नागाचं पूजन करणं अधिक लाभदायक असतं.
कारण सजीव रूपात ईश्वरी तत्व आकृष्ट करण्याची क्षमता नागपंचमीच्या दिवशी नागात किंवा सापात असते असं म्हणतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.